शिंदे गटाची अवस्था फुरश्यासारखी. कोकणात अनेक सापांच्या प्रजाती आढळतात. त्यामध्ये फुरसे एक आहे. त्याला जेवढे बदडावे तेवढे ते फुगते. शिंदे गटातील मंत्र्यांचे उघडे नागडे दर्शन पंढरीच्या विठ्ठलाच्या दर्शनासारखे किंवा तुळजापूरच्या भवानी मातेसारखे समजायचे काय? त्यातच सुप्रीम कोर्टात शिवसेना पक्ष व धनुष्यबाण चिन्हाबाबत सुनावणी चालू झाली आहे. हे कधीतरी होणारच होते. निवडणूक आयोग व विधानसभा अध्यक्ष यांच्या मर्जीने उसनवारीवर मिळविलेले पक्ष व चिन्ह कधीही परत देण्याची वेळ येईल तेव्हा हातातील जाईलच, पण पायाखालचे सुद्धा सरकेल. शिवसेना फुटीचे प्रकरण हे ठाकरेंनी धसास नेण्याचे ठरविले तेथेच शिंदेंची हार झाली. पण सत्ता हातात असल्याने भाजपाने काही काळ किल्ला तरी लढविला. सुप्रीम कोर्टाने या कटामागचा सूत्रधार, म्होरक्या शोधला तर भाजपाच्या अनेक उच्चपदस्थांना याची झळ सोसावी लागेल. त्यात राष्ट्रपती, पंतप्रधान, गृहमंत्री, लोकसभा सभापती, महाराष्ट्रातील मंत्रिमंडळ यांचा समावेश होऊ शकतो. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मुंबई उत्तर पश्चिम येथून अमोल कीर्तीकर निवडून आलेले जाहीर केले होते. त्यात मिठाचा खडा टाकून निकाल फिरविण्याचा आरोप सुप्रीम कोर्टात आहे. राष्ट्रपतींना पत्र देऊन कळविल्यानंतरही वायकरांचा शपथविधी झाला. शिंदे गटाला महाराष्ट्राबाहेर पळवून सत्ता मिळवली. यात पंतप्रधान, गृहमंत्री गद्दारांच्या शेजारी बसलेले हातात हात मिळविताना दिसले. हा सरळ सरळ राज्यघटना, संविधान व सार्वभौमत्व विरोधात विद्रोह समजायला हवा. घटनात्मक पदावर बसलेल्या व्यक्ती फूस लावून सरकारे उलथवू शकत नाही. या घटनाक्रमात शिंदे एवढेच राष्ट्रपती, पंतप्रधान, गृहमंत्री जबाबदार आहेत. त्यांनी मर्जीने अनेक सरकारे पाडली. तसेच निवडणूक आयोगाला हाताशी धरून अनेक निकाल फिरविले. हा सर्व घटनाक्रम सुप्रीम कोर्टात जसाच्या तसा दाखल झालेला आहे. शिंदेंची विधाने तसेच भाजपमध्ये गेलेल्यांची विधाने हेच दर्शवितात कर्ते करविते कोण आहेत. शिंदेंसारखीच भाजपा व वाल्यांचीही अवस्था झाली आहे. तेही सध्या सध्या अवघडलेले दिसतात. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.